नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, आजपासून आपण वयवारीचे प्रश्न सुरुवात करत आहोत. तर प्रश्न असा आहे पहिला, राजू व रवी यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर जर 5:7 असेल व त्यांच्या आजच्या वयांची बेरीज ही 96 वर्ष असेल तर प्रत्येकाचे वय किती? तर मुलांना पहा, आता हा शॉर्ट ट्रिकने मुलांना कसा सोडवायचा प्रश्न. जे तुम्हाला गुणोत्तर दिलेलं आहे मुलांना, त्या गुणोत्तराची काय करायची, सुरुवातीला बेरीज करायची. म्हणजे 5 आणि 7 किती झाले मुलांना? 12. त्याला आपल्याला काय जोडायचं? एक्स जोडायचा. म्हणजे समजा पहिला जो राजू आहे त्याचं वय समजा 5x वर्ष असेल आणि दुसरा जो रवी आहे त्याचं वय 7x वर्ष असेल. दोघांची मिळून बेरीज मुलांना 12x आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आपल्याला की दोघांचं जे आजचं वय आहे त्याची बेरीज 96 आहे. म्हणजे 12x बरोबर काय करायचं? 96 दाखवायचं. आणि x बरोबर 12 एक 12 आणि 12 आठी 96, म्हणजे x ची किंमत किती आलेली आहे मुलांना? 8 आलेली आहे. मग आपल्याला वय विचारलं होतं राजू आणि रवी ह्या दोघांचं. मग मुलांनो, राजूचं वय त्या ठिकाणी तुम्हाला 5 भागामध्ये दिलेलं आहे. 5 गुणिले काय करायचं? 1 भाग 8 आला, म्हणजे 5 8 40 वर्ष वय हे राजूचं आलेलं आहे. आणि रवीचे 7 भाग आहेत, म्हणून 7 गुणिले 1 भाग 8चा 7 8 56 वर्ष वय त्या ठिकाणी कुणाचा असेल? रवीचा असेल. अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. मग ह्याच प्रकारचा एक प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी आहे मुलांनो, याचं उत्तर काय येतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. धन्यवाद.